यशोदीप बहुउद्देशीय सर्वांगीण सेवा संस्था पेठ यांच्यामार्फत विविध स्पर्धा परीक्षा व अन्य क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. यशोदीप बहुउद्देशीय सर्वांगीण सेवा संस्था पेठ यांच्यामार्फत विविध स्पर्धा परीक्षा व अन्य क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार सोहळा दादासाहेब बिडकर कॉलेज पेठ येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी doctor Yogesh G Bharsat, I A S, संचालक, आयुष्यमान भारत योजना, मध्य प्रदेश सरकार हे होते. प्रमुख अतिथी श्रीमती कविताताई राऊत, आंतरराष्ट्रीय धावपटू, अर्जुन पुरस्कार विजेत्या खेळाडू, पेठ तालुक्यातील ज्येष्ठ नेते भास्करजी गावित, सुधाकर राऊत, गटविकास अधिकारी जे टी सूर्यवंशी, पेठ महाविद्यालयाचे प्राचार्य पाटील सर, वित्त लेखाधिकारी बळवंत गायकवाड, तालुका कृषी अधिकारी खैरनार, संकल्पचे तालुकाध्यक्ष गौरव चौधरी, पेठ तालुक्यातील विविध विभागातील अधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक दिलीप भुसारे सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश भोये व दीपाली पवार यांनी केले. आभार संस्थेचे अध्यक्ष रमेश चौधरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी यशोदीपचे माजी अध्यक्ष गिरीशजी गावित, सचिव देवदत्त चौधरी, उपाध्यक्ष हेमंत सातपुते, एकता वाचनालयाचे अध्यक्ष प्रकाश गवळी, प्रियंका गवळी, भास्कर ठाकरे व यशोदीपच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले, त्यांना गौरवण्यात आले. पुरस्कार दरवर्षी यशोदीप संस्थेमार्फत दिला जाणारा आदर्श पुरस्कार संस्था गटांमध्ये उत्कर्ष आश्रमशाळा वाघेरा, तालुका त्र्यंबकेश्वर येथील शिक्षक राजेश चंद्रकांत भोये यांना, तर जिल्हा परिषद गटातील पुरस्कार दीपक भास्कर हलकंदर यांना प्रदान करण्यात आला.
दोन वर्ष स्टडी लिव्ह द्यायची, पण आता नवीन गव्हर्नमेंटने किंवा काही कालांतरानंतर ते बंद केलेले आहेत. तर मला स्वतःचं प्रोफाईल स्ट्रॉंग केलं पाहिजे, म्हणून मी हेल्थमध्ये पोस्टिंग मागून घेतलेली आहे. हेल्थमधले जेवढे काही मेडिकल कॉलेज आहेत सगळे डीन जे आहेत ते माझ्या सबऑर्डिनेट आहेत. मध्य प्रदेशचे जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत सगळ्या हॉस्पिटलची प्लॅनिंग मी करतो. बेसिक मेडिकल कॉलेज उभारण्यासाठी जवळजवळ अडीचशे ते तीनशे करोडचं मेडिकल कॉलेज असतं, त्याची बेसिक प्लॅनिंग की त्याच्यामध्ये किती स्टुडंट एम बी बी एसचे असते, किती जो विद्यार्थी स्वतः एम डी झालेला आज त्या मेडिकल कॉलेजचं प्लॅनिंग. हे याची मी तयारी याच्यासाठी करतो की असं करता करता माझं एक सी व्ही तयार होईल आणि मी जेव्हा यू एसला कोणाकडे स्कॉलरशिप मागेन तर कदाचित मला यू एसमधून एखादी जी यशोदीप सारखी संस्था, यू एसची मोठी संस्था असेल, ती मला स्कॉलरशिप पण देईल आणि नंतर मी स्टडी लिव्हसाठी जाईन. तर असं तुमचं पण कुठे ना कुठे स्वप्न असेल कुणाला वेगळं करण्याचं. जो जो ज्याचा डेअरीचा व्यवसाय आहे त्याचं काय स्वप्न असेल की त्याला नंबर ऑफ गायी वाढवायची असतील. आज तो संकलन दुधाचं फक्त पाच लिटर करत असेल, त्याचं स्वप्न असेल पाचशे लिटर दुधाचं करेन आणि मग त्याच्यात पैसा कमेन. क्षेत्र कुठलंही असू द्या, इन्क्रिमेंटली हळूहळू ऑटोमिक हॅबिट्सपर्यंत छोटं छोटं हळूहळू करत पुढे बघितले पाहिजे. तर मित्रांनो, बराच वेळ तुमचा घेतला, बोलण्यासारखं भरपूर आहे. ह्या कार्यक्रमाचा मी तुम्हाला उद्देश उद्देश सांगितला, मॉस्लोची थेरी पण मी सांगितली की आपल्या गरजा आहेत ना, आपण हळूहळू पुढच्या स्तरांमध्ये गेलं पाहिजे.
आणि जाता जाता हे सांगतो की यशोदीप आहे, एकता आहे, हा छोटासा प्रयास आहे आमचा, फार छोटासा. अजून आम्ही लायब्ररी पण स्वतःची करू शकलो नाही, बऱ्याच अडचणी असतील, पण हा एक संदेश आहे इथल्या राजकीय व्यक्तींसाठी, हा एक मेसेज आहे की संस्था असून सुद्धा आम्ही हे करण्याचा प्रयत्न करतो. इथल्या लोकांना आमच्या तरुणाच्या गरजा ओळखता आल्या पाहिजे. आमच्या तरुणाच्या गरजा काय आहेत? वाचनाची आवड आहे. आमच्या तरुणाची गरज आहे त्याला ग्राउंड असलं पाहिजे. आमच्या तरुणाची गरज आहे की त्याला एक दिशा दावली पाहिजे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा संदेश इथल्या लोकांना सुद्धा जाईल की इथल्या लोकांची जी गरज आहे ना त्या गरजा पुरवल्या पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं पेठमध्ये सुद्धा मोठं वाचनालय लागेल येणाऱ्या काळामध्ये. पेठमधून सुद्धा व्यक्ती, माझी ती इच्छा आहे की इथली चांग अजून व्यक्ती राजकारणात पण गेला पाहिजे, व्यक्ती समाजकार्यात सुद्धा गेली पाहिजे, उद्योगधंद्यामध्ये सुद्धा गेली पाहिजे. कारण केवळ एक क्षेत्र, जसं मी प्रशासनमध्ये, केवळ एक क्षेत्रामध्ये जाऊन समाजाची प्रगती होत नसते, तर सगळ्या स्तरावरून व्हायला पाहिजे. अपेक्षा करूया की आपले जितके पण प्रेरणा स्रोत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ए पी जे अब्दुल कलाम आहेत, महात्मा गांधी आहेत, ह्या सगळ्यांची ह्या सगळ्यांनी जे कोट्स आहेत, यांची जे प्रेरणा वाक्य आहे त्याच्यामध्ये नेहमी हे वाक्य कॉमन असतं की स्वतःमध्ये बदल घडवा, समाजात बदल घडवण्याच्या पूर्वी स्वतःमध्ये बदल घडणार. तर स्वतःमध्ये बदल घडवणे फार महत्त्वाचं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे आपण तो ऐकतो, पण हे अंमलात कधी आणणार आपण? संघटित आपण होतो पण संघर्षच करत नाही. ज्या गोष्टीसाठी आपल्याला जे स्वप्न आहे त्यासाठी संघर्ष, मला वाटतं संघर्ष केला पाहिजे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमातून आज आम्ही मुद्दामून जे सत्कारार्थी त्यांचं पण भाषण छोटे छोटे ठेवले होते, त्याच्यामध्ये उद्देश हा होता की जो व्यक्ती सक्सेसफुल झालेला आहे तो पण तुम्हाला मेसेज देतो की त्यांनी असं केलं म्हणून त्याचं कुटुंबाचं उत्पादन वाढलं, त्यांनी असं केलं म्हणून तो फर्स्ट आलेला आहे. मला वाटतं तुम्ही पण तसं जर काम केलं तर एका दिवशी तुम्हाला पण ती संधी मिळेल. आणि इथे बसलेले माझे सगळे जे सहकारी आहेत त्यांनी एवढा वेळ इथे बसून याच्यासाठी इथे बसलेले आहेत, ते सगळ्यांच्या मनामध्ये एक तळमळ आहे की आमच्या आदिवासी तरुण आहे त्याला कुठेतरी योग्य दिशा मिळाली पाहिजे आणि त्याच्या मनामधलं स्वप्न पुरण्यासाठी तो धडपड करण्यासाठी त्याला मदत झाली पाहिजे. म्हणून जाता जाता स्वामी विवेकानंदाचं जे वाक्य आहे की उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत प्रयास करा जोपर्यंत तुमची जे स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकत नाही. मला वाटतं तुम्ही सगळे जणांनी खूप शांतपणे ऐकलं, मी सगळ्यांचा ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद. मान्यवर, सर्व स्तरातले मान्यवर आहेत. तुम्ही आता गायकवाड साहेबांना ऐकलं, राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना ऐकलं, इथे जे बसलेले आमचे यशोदीपचे माझे सगळे सहकारी, खूप छान कार्यक्रम त्यांनी ठेवला, ज्यांचा सत्कार, आणि हा सत्कार फक्त एक टोकन आहे, एक सिम्बॉल आहे, त्याच्यातून आम्हाला खूप मोठा संदेश द्यायचा आहे, मेसेज द्यायचा आहे. असे सगळे माझे शेतकरी, सगळे सत्कारार्थी आणि सगळे विद्यार्थी मित्र जे एवढा वेळ थांबून एक शांतपणे ऐकत आहात, तुम्ही सर्व, मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
बोलण्याच्या सुरुवातीला एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक शेतकरी आपल्या शेतामध्ये दोन रोपटे लावत असतो. एक रोपटं असतंय जे आपलं बाबळीचं वगैरे झाडाचं जे बीज आहे ते लावतं, आणि दुसरं लावतं बांबूच्या झाडाचं. जे बाबळीचं किंवा जांभळीचं जे बीज लावतो ते दोन चार दिवसानंतर त्याला रोपटं छोटंसं त्याला अंकुर येतो. पण जे बांबूचं झाड असते ते दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी बघतो त्याला ते अंकुरच येत नाही. शेतकऱ्याला वाटतंय की कदाचित ते जे बीज आहे ना ते मेलं असेल, पण तो प्रयत्न मात्र दोन्ही बीजासाठी करतो, दोन्हीकडे तेवढंच पाणी टाकत असतो. ते बाबळीचं झाड आहे ते छोटा अंकुर असते, त्याचं छोटंसं रोपटं होतंय. दोन महिन्यांनी अजून त्याला चांगली पालवी फुटते आणि बरं मोठं होत होत पाच सहा महिन्यानंतर ते एक चांगलं एक रोपटं बनतंय. पण तरीही जे बांबूचं झाड आहे त्याच्यातून काय अंकुर येत नाही. तो निराश होतो, त्याला वाटतं की खोदून बघावं, कदाचित दुसरं लावावं लागेल. प्रयत्न पण केला त्यांनी, पण शेवटी सोडून दिला की त्याला वाटलं की नाही चला तरी आपण पाणी टाकत राहू. असं करता करता पाच वर्ष होतात, बाबळीचं झाड चांगलं मोठं होतंय, पण तरीही त्या बांबूच्या झाडाला अंकुर येत नाही. पण पाच वर्ष आणि एक दिवस झालेला असतो, पुन्हा तो पाणी टाकत राहतो, तेव्हा हळूच एक अंकुर येतो बांबूच्या झाडाला. आणि मग त्याच्या लक्षात येते की असं कसं घडलंय. मी जेव्हा विचार करत होतो कदाचित ते मेलं असेल, कदाचित माझे पाणी टाकण्यामध्ये काही चूक झाली असेल, पण तरी पाच वर्षानंतर ते अंकुर येते. त्याचं कारण का असतं की पाच वर्षापर्यंत जे बांबूचं झाड असतं ना ते आपली मुळं घट्ट करत असतं आणि याची तयारी करत असेल करत असतंय की मी जेव्हा वरती येईन तेव्हा मला काय करायचं. पाच वर्ष आणि एक दिवसानंतर जो चमत्कार होतो, पुन्हा तो पाणी टाकतो. पुढच्या सहा महिन्यामध्ये जे बांबूचं झाड आहे त्याची उंची नव्वद फूट असते आणि बाबळीच्या झाडाची उंची फक्त सहा फूट असते. ते खरं तर ते बांबूच्या झाडाचं जे बीज आहे ना ते याची तयारी करत असेल की जेव्हा मला संधी मिळेल अंकुर होण्याची तेव्हा मी अशी झेप घेईन, नव्वद फुटापर्यंत उंची गाठीन. तर मला वाटतं हे जे सत्कारार्थी आहेत यांनीही सत्कारार्थी यशस्वी होण्याच्या आधी आपली मुळं घट्ट केलेली आहेत. मातीमध्ये आपली मुळं घट्ट करता करता, तयारी करता करता जेव्हा त्यांना संधी मिळाली त्यांनी त्या बीजाचा अंकुरित झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना आता ती कशी संधी गाठायची आणि कशी संधीचं सोनं करायचं ते कळालेलं आहे. आणि येणाऱ्या काळात इथे बसलेले कित्येक जे सत्कारार्थी आहेत ते आपलं नाव काढणार आहेत, आपल्या आईवडिलांचं नाव काढणार आहे आणि समाजाचं, तर त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. सुरुवातीला मी ही जी गोष्ट याच्यासाठी सांगितली की आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा उद्देश आपल्याला कळणे महत्त्वाचं आहे.
हा उद्देश केवळ नेहमी स-, आमचे यश-, यशोदीप सोळा वर्षापासून प्रयत्न करत आहे की आम्ही सत्कार जे, जे ज्यांनी नाव पुढे केलेलं असते किंवा जे स्पर्धा परीक्षेत आले असतात त्यांचा सत्कार करणे आणि मग बाकी विद्यार्थ्यांना संदेश देणे, हा केवढा हा छोटा उद्देश आहे. आमचा उद्देश हा आहे की सरकारच्या खूप योजना आहेत, इन्कम वाढवण्यासाठी योजना आहेत, आर्थिक, अ, मदतीसाठी योजना आहेत, शिक्षणासाठी योजना आहेत, सगळ्यासाठी योजना आहेत. पण सरकारच्या योजनामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या योजनांची कमतरता आहे ती म्हणजे विद्यार्थी किंवा जे युवा असतात त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट करणे किंवा त्यांना एक दिशा देण्याच्यामध्ये अजूनही सरकार कमी पडते. कारण मी सरकार कसं चालते आणि सरकारमध्ये राहून काम करतो म्हणून मी तुम्हाला सांगतो. म्हणून माझी पण अशी इच्छा होती, माझ्या सगळ्या यशोदीप सहकाऱ्यांची इच्छा होती की आम्हाला युवांशी संवाद साधला गेला पाहिजे. आणि म्हणून केवळ एम पी एस सी किंवा यू पी एस सीमध्ये कोणी पास झाला म्हणूनच सक्सेस असतं असं नाही. एखाद्याने छोटीशी डेअरी टाकली, आता यांनी सांगितलं की त्यांनी शेती चांगली फुलवली, एक माझ्या महिला सहकारी, अ, यांनी सांगितलं की त्यांनी सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला पुढे नेलेलं आहे. एक अं-, अंध जे ज्यां-, ज्यांचा आपण सत्कार केला त्यांनी सुद्धा आपला एक वेगळ्या व्यवसायातून आपल्याला पुढे घेऊन गेलेला आहे, त्यांनी सुद्धा आपलं सक्सेस, अ, गाठलेलं आहे. एक फिल्म, अ, तयार केलेली कासव म्हणून. म्हणून आम्ही ह्या वेळेस मुद्दामून अशा लोकांचा सत्कार ठेवला की एका व्यक्तीसाठी फक्त नोकरी मिळणं हेच सक्सेस नाही. सक्सेस काय असतंय की आपण आपण ठरवलं पाहिजे, स्वतःला बघितलं पाहिजे की मी स्वतः काय करू शकतो. अहम ब्रह्मास्मी, तुम्ही हे अहम ब्रह्मास्मीचा मतलब आहे की जो व्यक्ती, प्रत्येक व्यक्तीमध्ये ब्रह्म बसलेला आहे, प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्यामध्ये एक ब्रह्म आहे, फक्त ते स्वतःला ओळखलं पाहिजे. त्याच्या इतकं मोठं पोटेन्शियल आहे. त्यामुळे प्रत्येकाने एक संकल्प केला पाहिजे की मला हे करायचं आहे. असू शकते सुरुवातीला स्वतः छोटं स्वप्न असू शकते, पण हळूहळू तुम्ही पुढे वाटचाल करायला लागाल, एक छोटंसं सक्सेस मिळायला लागेल, तेव्हा तुम्हाला कळेल की नाही खरंच मी ब्रह्मासारखा आहे. आणि मग हळूहळू तुम्ही प्रयत्न वाढवत जातात आणि कळतं की तुमचं पोटेन्शियल किती आहे. मी हे तुमच्यासाठी याच्यासाठी सांगतो की हे मी सगळे एक्सपिरियन्स, अनुभव, हे सगळे एक्सपेरिमेंट केलेले आहे. मी आश्रमशाळेत असताना जसं सांगितलं ना, बॅट घेऊन फिरायच्या बऱ्याच गोष्टी आहेत, ते सांगायला मला वाटतं एवढा वेळ नाही, पण मला हे सांगायचं आहे की लहानपणापासून नेहमी वाटायचं की आपण हे करून बघूया, ते करून बघूया, ते कळल्यानंतर कळतं की नाही अजून आपण करू शकतो. असं करता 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 मी सुरुवातीला आश्रमशाळेत पण शिकलो, डॉक्टर झालो, I R एसमध्ये गेलो, तिथे पण काहीतरी एक्सपेरिमेंट केला की नाही की मला अजून I S बनायचं आहे, तिथे पण केलं. पण जेव्हा मी नोकरीला लागलो तेव्हा लक्षात आलं की माणसाचं स्वप्न असतं ना की I S झाल्यानंतर सगळं काय, सगळे प्रॉब्लेम संपून जातील. जसं कोणतरी म्हणत होतं की फक्त सह्या कराव्या लागतील, असं नाही होत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.